नमस्कार, माझे गाणं आहे गोंधळात टाकले पावसाने लोकांना गोंधळात टाकले. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया गोंधळात टाकले पावसाने लोकांना गोंधळात टाकले एक गाणं. गोंधळात टाकले पावसाने लोकांना गोंधळात टाकले, गोंधळात टाकले पावसाने लोकांना गोंधळात टाकले, पेचात टाकले शेतकऱ्यांना पेचात टाकले, पेरावे की पेरू नये या प्रश्नाने लोकांना गांगारून टाकले, लोकांना गांगारून टाकले, गोंधळात टाकले पावसाने लोकांना गोंधळात टाकले. परेशान करतोय पाऊस हैराण करतोय, परेशान करतोय पाऊस हैराण करतोय, रडतोय हसतोय पाऊस कमाल धमाल करतोय, त्रासून गेले जीवन त्रासून गेले, त्रासून गेले जीवन त्रासून गेले, गोंधळात टाकले पावसाने लोकांना गोंधळात टाकले, गोंधळात टाकले पावसाने लोकांना गोंधळात टाकले. जून महिना आलाच नाही, पेरण्याचा काळ आलाच नाही, जून महिना आलाच नाही, पेरण्याचा काळ आलाच नाही, तरी पाऊस दणदण पडतोय, शेतकऱ्यांना पेरा पेरा म्हणतोय. हबकून गेले लोक सारे हबकून गेले, हबकून गेले लोक सारे हबकून गेले, गोंधळात टाकले पावसाने लोकांना गोंधळात टाकले, गोंधळात टाकले पावसाने लोकांना गोंधळात टाकले. अवकाळी नाही वादळी नाही, अवकाळी नाही वादळी नाही, पावसाळ्यासारखा पाऊस हा पडतोय पडतोय रोज हा. कदरले कदरले लोक पावसाला कदरले, कदरले कदरले लोक पावसाला कदरले, गोंधळात टाकले पावसाने लोकांना गोंधळात टाकले, गोंधळात टाकले पावसाने लोकांना गोंधळात टाकले. आता तर पडतोय दणदण पण जून महिना जातोय काय कोरडा खनखन, आता तर पडतोय दणदण पण जून महिना जातोय काय कोरडा खनखन. या विचाराने पावसाच्या नखऱ्याने लोक घाबरले, या विचाराने पावसाच्या नखऱ्याने लोक घाबरले, घाबरले घाबरले लोक फार घाबरले, घाबरले घाबरले लोक फार घाबरले. गोंधळात टाकले पावसाने लोकांना गोंधळात टाकले, गोंधळात टाकले पावसाने लोकांना गोंधळात टाकले, पेचात टाकले शेतकऱ्यांना पेचात टाकले, पेरावं की पेरू नये या प्रश्नाने लोकांना गांगारून टाकले, लोकांना गांगारून टाकले, गोंधळात टाकले पावसाने लोकांना गोंधळात टाकले, गोंधळात टाकले पावसाने लोकांना गोंधळात टाकले. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.